News 24 घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा. सोन्याचा खेळ, कारागिराचा गेम, 8.30 लाखांचे दागिने गायब. नगर शहरातील शिंगवी ज्वेलर्सच्या व्यवस्थापक अमृत रावल यांनी सुवर्ण कारागीर शिवाजी पाटील यांच्यावर तब्बल 8.30 लाख रुपये किमतीच्या 104 ग्रॅम सोन्याची फसवणूक केल्याचा गुन्हा दाखल केला आहे. डिसेंबर महिन्यात ग्राहकांच्या मागणीनुसार दागिने तयार करण्यासाठी दिलेले सोन्याचे दागिने बनवून परत करण्याचे आश्वासन देऊनही पाटील यांनी न दागिने बनवून दिले न सोने परत केले. पाटील यांनी आज उद्या करून वेळ मारून नेली. त्यानंतर फोन उचलणे बंद केले आणि शिंगवे ज्वेलर्सच्या दुकानात जाणेही थांबवले. अखेर फसवणुकीची खात्री झाल्यावर व्यवस्थापक रावल यांनी तोफखाना पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली. पोलिसांनी शिवाजी पाटील यांच्यावर भारतीय दंडविधानाच्या कलम 406 आणि 420 अन्वये गुन्हा दाखल केला आहे. या घटनेमुळे सराफा बाजारात खळबळ माजली असून सुवर्ण व्यापाऱ्यांनी फसवणूक करणाऱ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली. प्रतिनिधी स्वामी गोसावी, न्यूज 24 घडामोडी, Ahilyanagar.